जलतरणीकेत पोहण्याचा युवक लुटत आहेत आनंद. सध्या उन्हाचे दिवस असून परभणी शहरात उन्हाचं तापमान चाळीस ते बेचाळीस अंशावर पोहोचलंय. त्यामुळे कमालीची उष्णता जाणवतीये. या होणाऱ्या उकाड्यामुळे व उष्णतेपासून थोडाफार दिलासा मिळावा यासाठी परभणी शहरातील स्टेडियम कॉम्प्लेक्स येथे असलेल्या स्वर्गीय राजेश देशमुख जलतरणीकेत पोहण्यासाठी मोठ्या प्रमाणात नवयुवक, लहान मुलं येत असून थंड पाण्यात पोहण्याचा आनंद लुटतायत व होत असलेल्या गरमीपासून थोडासा दिलासा मिळत असल्यानं पोहण्यासाठी खूप मजा येत असल्याचं मत व्यक्त करतायत. जलतरणीकेत पोच पोहण्यासाठी सकाळपासूनच युवक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना दिसून येत आहेत. तसेच नव्यानेच पोहण्यासाठी येणाऱ्या युवकांसाठी येथे प्रशिक्षणही ठेवण्यात आलं असून योग्य ती काळजी घेतली जाते. SKS News साठी प्रतिनिधी बालाजी कांबळे, परभणी.
गर्मी के दिनों में स्विमिंग पूल में आना बहुत अच्छी बात है. आप भी आए, हम भी आते, मज़ा आता है. ठंडा पानी है, इतना सब लोग एंजॉय कर रहे हैं, अपन भी एंजॉय कर रहे हैं. पूरी परभणी में बहुत टेम्परेचर वो है, अभी परभणी में बहुत टेम्परेचर धूप का बहुत है, इसलिए हम सब बच्चे आके स्विमिंग परभणी स्टेडियम के स्विमिंग में आके मज़ा ले रहे हैं और आप भी आए, हम भी आए.